तर जेन्युइन मित्रांनो, जे नवीन लोक आहे, ज्यांना आता आत्ता जिम लावली आहे, नॉर्मल दोन तीन दिवस झाले असन, त्यांना मित्रांनो डायरेक्ट डंबल उचलणं, हेवी वर्कआउट करणं माया मतानं तर केलंच नाही पाहिजे. कारण असते काय, आपली त्यांची जे बॉडी जी आहे ते वीक असते, तर डंबल वगैरे ते हेवी उचलते, त्यांना होते काय, डंबल खाली वरतं जाते या क- कोणचं पण वर्कआउट करत असेल तर त्याच्यात स्ट्रेंथ लागत नाही, त्यामुळे त्यांची जो बॉडी पार्ट आहे तो दुखायला लागतो. तर माझ्या हिशोबानं तर एक महिना त्या व्यक्तीने जे आहे त्यांची स्ट्रेंथ बिल्डअप केली पाहिजे. नॉर्मल स्क्वॉट, पुशअप, डिप्स हे केले पाहिजे. त्यामुळे आणि थोडी बहुत रनिंग, जर ग्राउंड असेल तर ग्राउंडवर रनिंग करू शकता, या जिममध्येच रनिंग रनिंगसाठी मशीनच असतात वेगवेगळ्या, ते पण करू शकता, स्क्वॉट पण करू शकतात. यामुळे काय आहे, तुमची जे स्ट्रेंथ आहे ते वाढणार. तर माझ्या मतानं तर जे नवीन रिक्रूट आहे त्यांनी स्ट्रेंथसाठी पहिले आपली जी बॉडी आहे ती स्ट्रॉंग केली पाहिजे, तेव्हा कुठं त्याच्यानंतर तुम्ही जिम चालू करू शकता, हेवी डंबल मारू शकता, स्क्वॉट मारू शकता, हेवी लिफ्टिंग करू शकता. बट त्याच्या पहिले तुमची जी बॉडी आहे, जी वीक आहे, ते तुम्हाला स्ट्रॉंग बनवावं लागेल.